मैत्रिणींनो, Swamini Collectionच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज भरपूर साऱ्या चिंचपेटीचा स्टॉक आलेला आहे, जे की मागच्या वेळेस मैत्रिणींना मिळाल्या नव्हत्या, त्यासाठी आज लाईव्ह केलेला आहे. बराचसा स्टॉक आलेला आहे. कोणाला जे आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. सॅटर्डे संडे ऑफर असणार आहे, फ्री शिपिंग असणार आहे. सॅटर्डे संडेमध्ये तुम्ही बुकिंग केली तर फ्री शिपिंग असणार आहे तुम्हाला. ओके, सो फास्ट स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे आहेत. ओके, तर स्टार्ट करूयात आपण. फर्स्टवाली बघून घ्या. राऊंड शेपमध्ये ही चिंचपेटी येणार आहे. मल्टी कलरचे स्टोनवाली आहे. पूर्णपणे बांधलेला पीस येणार आहे. तर ह्याचे जे स्टोन आहे ते काचेचे स्टोन आहे. एक ते अगदी हेवी असा पीस आहे. ओके, खालचे दिलेले आहे ते बॉल कॉपरचे बॉल आहेत. मॅट फिनिशिंग आहे. ओके, फिनिशिंग उत्तम येणार आहे. एकदम सुंदर पीस आहे. एकदम युनिक असे पीसेस आहेत. हे गोल्ड लुकमध्ये पण आलेले, पण आता मॅट लुकमध्ये हे पीसेस आलेले आहेत. आणि इथे खाली पण बघा, डिटेलिंगमध्ये तुम्हाला मरून कलरचा चिडमोतीचा एक छोटासा असा स्टोन लावलेला आहे किंवा मणी लावलेला आहे. ओके, सुंदर अशी डिझाईन आहे. याच्यामध्ये आहे राऊंड शेप, बरेच शेप आहे त्याच्यामध्ये. सो जो तुम्हाला हवा असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, थोडंसं झूम आउट करते. ओके, फर्स्टवाला शेप बघून घ्या. राऊंड कलरचा शेप आहे, मल्टी कलरचे स्टोन आहे, राणी पिंक कलर, ग्रीन कलर, काचेचे स्टोन येणार आहे. बॅक साईड बघून घ्या, पूर्णपणे तारेने बांधलेला पीस येणार आहे. सुंदर अशा उत्तम अशा क्वालिटीमध्ये हा पीस तुम्हाला घरपोच येणार आहे. किंमत आहे ह्या पीसची तीनशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, तीनशे पन्नास फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला जो कोणता पीस हवा असेल, जो कोणता आकार हवा असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ओके, तीनशे पन्नास फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सॅटर्डे संडेपर्यंत बुकिंग करा आणि फ्री शिपिंगचा लाभ घ्यायचा आहे. थ्री फिफ्टी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, चला नेक्स्ट वळूया आपण. नेक्स्ट से सेम शेप आहे, फक्त राणी पिंक कलर. ज्यांना हवा असेल राणी पिंक कलर त्यांनी राणी पिंक कलर घ्यायचा आहे. ओके, जवळून दाखवते. काचेचे स्टोन आहेत आणि हे बघा अगदी सोन्याच्या बॉलसारखे ह्याचे बॉल दिलेले आहेत. फक्त मॅट फिनिशिंग आहे, पण कॉपर बेस पीस असणार आहे आणि मॅट लुकमध्ये हा पीस येणार आहे. मॅट लुक अतिशय सुंदर दिसतात. कोणत्याही तुमच्या काठापदराच्या साडीवर घाला, मॅट फिनिशिंगचे तुमच्या मंगळसूत्रावर हे अगदी सुंदर जाणारे सेट आहेत. ओके, राणी पिंक कलर, राऊंड शेपमध्ये असलेला हा राणी पिंक कलर, दुसरी चिंचपेटी. त्यानंतर हा बघा अंडाकृती आकारामध्ये असलेला हा पीस, की राणी पिंक कलर, काचेचे स्टोन आहे. शायनिंग बघू शकता तुम्ही स्टोनची. ओके, तीनशे पन्नास फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तीनशे पन्नास, साडेचारशे रुपयांनी सेल होणारे पीसेस आहेत मैत्रिणींनो, अजिबात सोडायचे नाही आहेत. खूप सुंदर पीसेस आहेत. राणी पिंक कलरचे इथे स्टोन दिलेला आहे. त्यानंतर ओव्हल शेपमध्ये किंवा अंडाकृती शेपमध्ये हा पीस तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जो कलर हवा असेल, जो डि जी डिझाईन हवी असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग नंबरला पाठवायचा आहे. ओके, एकदम जवळून तुम्हाला दाखवते. इथे जे बॉल आहेत अगदी सोन्याचे आपल्या मंगळसूत्राचे जे मणी असतात त्याप्रमाणे हे बॉल आहेत. मॅट फिनिशिंगमध्ये असणार आहे. सगळ्या बॉलच्या खाली तुम्हाला इथे मरून कलरचा चिडमोतीचा मणी दिलेला आहे. ओके, अतिशय सुंदर पीस आहे. तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ज्यांना जो पीस हवा असेल स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. ओके, तीनशे पन्नास फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. चला नेक्स्ट वळूया आपण मल्टी कलर. त्यामधला मल्टी कलरचा पीस, सुंदरसा मल्टी कलर. मल्टी कलर सगळ्या साड्यांवर तुम्हाला तुम्ही आरामशीर वेअर करू शकता. कॉम्बिनेशन राणी पिंक आणि ग्रीन कलर सगळ्यांचा फेवरेट आणि युनिव्हर्सल कॉम्बिनेशन म्हणू शकता तुम्ही ह्याला. ओके, इथे बघा राणी पिंक कलरचे स्टोन दिलेले आहेत. सगळ्या पीसेसची क्वालिटी आणि त्याची फिनिशिंग उत्तम आहे. <clears throat> Mat finishing आहे, डबल कोटिंगमध्ये मॅट लुक असणार आहे आणि कॉपरचे बॉल आहेत, त्याला मॅट फिनिशिंग केलेलं आहे. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. मल्टी कलर. त्यानंतर सुंदर असा ड्रॉप शेपमध्ये हा पीस आहे. ड्रॉप शेपमधला पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंग करण्यासाठी. प्राईज असणार आहे three fifty free shipping. Saturday Sunday offer आहे, सो फ्री शिपिंगचा लाभ घ्यायचा आहे. ओके, एकदम सुंदर पीसेस आहेत, एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये हे पीसेस मोडतात. साडेचारशे चारशे रुपयांनी हे सेल होतात. साडेचारशे रुपये शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असे असतात. आपल्याकडे शिपिंग पण फ्री आहे आणि साडेतीनशे रुपयेमध्ये हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. ओके, त्याच्यामध्ये बघा हा आहे राणी पिंक कलर, सेम त्याच्यामध्ये राणी पिंक कलर. ओके, राणी पिंक कलर आणि मल्टी कलर असे दोन कलर अवेलेबल आहेत. दोन कलरमध्ये हे सेट तुम्हाला मिळणार आहे. कोणता शेप हवा असेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आपल्या व्हॉट्सअप नंबरला. ओके, प्रीमियम क्वालिटीमध्ये हे पीसेस आहेत. सो ज्यांना जे हवा असेल पटकन स्क्रीनशॉट काढून बुकिंग नंबरला पाठवायचे आहेत. नेक्स्टवाला बघा, त्रिकोणी आकार, त्रिकोणी आकारामध्ये हा पीस आहे. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. थ्री फिफ्टी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. तीनशे पन्नास फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. पटकन स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. थ्री फिफ्टी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, त्याच्यामध्ये मल्टी कलरवाला पण आहे. मल्ट मल्टी कलर ज्यांना हवा असेल मल्टी कलर घेऊ शकता. Okay, three fifty free shipping महाराष्ट्रामध्ये. आवडत असेल स्क्रीनशॉट नक्की शेअर करायचा आहे. नक्की एखादी ऑर्डर बुकिंग करून तुम्ही प्रोडक्टची क्वालिटी चेक करू शकता. थ्री फिफ्टी फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, सो हे झाले आपले थ्री फिफ्टीवाले. त्याच्यानंतर आपल्याकडे सुंदर असे चंद्रकोर सेट इतके सुंदर आलेले आहेत. खूप सुंदर असे चंद्रकोर सेट आलेले आहेत. ओके, चंद्रकोर खोपा होता, आता हा पूर्णपणे तुम्हाला चंद्रकोर सेट आलेला आहे. हे चंद्र दिसत आहेत तुम्हाला, ते सगळे मायक्रोप्लेटिंगमधले चंद्र येणार आहेत. ओके, हे जे चंद्र दिसत आहेत ते ते सगळे मायक्रोप्लेटिंगवाले येणार आहेत. खालच्या बाजूला हे जे मोती दिलेले आहेत डबल कोटिंगमधले मोती आणि पूर्णपणे तारेने बांधलेले हे मोती दिलेले आहेत. पडणार नाही, काही होणार नाही. ओके, स्टोन पण बघा, स्टोनची फिनिशिंग पण बघू शकता. ओके, हे जे चंद्र आहे ते मायक्रोप्लेटिंगमधले असणार आहे. ओके, आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राईस असणार आहे फक्त चारशे वीस रुपये फ्री शिपिंग. ओके, चारशे वीस रुपये मायक्रोचा पीस आहे, त्याच्यामुळे प्राईस तशी आहे. ओके, चारशे वीस रुपये फ्री शिपिंग. जवळून शो करते तुम्हाला. ह्याच्यावर सुंदर असं नक्षीकाम पण बारीक बारीक असं केलेलं आहे. ओके, शायनिंग बघू शकता स्टोनची. दोन राणी पिंक कलरचे खडे, त्यानंतर ग्रीन खडा, राणी पिंकचे मग मिडलला तीन ग्रीन आणि दोन असे जाणार आहे. विथ तुम्हाला इयरिंग्स येणार आहे. ओके, आवडत असेल सुंदर लुक येणार आहे घातल्यानंतर, एकदम नऊवारी वगैरेवर हा खूप पीस खुलून दिसणार आहे. चारशे वीस रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, त्याच्यामध्ये आपल्याकडे शेप्स आहेत. ओके, हा झाला तुमचा मल्टी कलर आहे आणि हा वाला बघा, हा पण खूप सुंदर असा पीस आहे. ओके, इथे डिटेलिंग केलेला आहे, ह्याच्यावर काम केलेलं आहे. ओके, हा तुमचा राणी पिंक कलरचा पीस असणार आहे. हा तुमचा राणी पिंक कलरचा पीस असणार आहे. सेम प्राईस असणार आहे चारशे वीस रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, चारशे वीस रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. सेम ह्याच्यामध्ये आपल्याकडे मल्टी कलर आहे. ओके, मिडलचं जे स्टोनचे आकार आहे ते चेंज झालेले आहेत. खूप ना म्हणजे एकदम बारीक असं काम आहे.
चारशे वीस मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे प्राईस तशी आहे. चारशे वीस रुपये फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सगळ्या न्यू स्टॉक आहे, न्यू व्हरायटी आपण आणलेली आहे. ओके, आता हा आहे, सो हा जो आहे तो राणी पिंक कलरमध्ये आहे आणि ह्याचे जे म मिडलचा स्टोन आहे तो राऊंड शेपमध्ये येणार आहे. ओके, चारशे वीस फ्री शिपिंग महाराष्ट्रामध्ये. ओके, तुम्हाला जर काही इश्यू नसेल, जर हा पीस गेला तर तुम्ही दुसरा शेप पण बुक करून तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. ओके, एकच सांगेल, <coughs> सॉरी, क्वालिटी एकदम बेस्ट देणार आहे तुम्हाला. क्वालिटी मा क्वालिटीच्या मानाने प्राईस खूप कमी आहे. हे जे चंद्र दिसत आहेत ते मायक्रोप्लेटिंगचे आहेत आणि जे खालचे जे तुम्हाला मोती दिसत आहेत ते तुम्हाला डबल कोटिंगमध्ये येणार आहे. ओके, स्पष्ट सांगते, जॅपनीज मोती नाही आहे, जॅपनीज मोतीची किंमत जास्त असते. ओके, सो स्वस्तात मस्त तुम्हाला हा जर खरेदी करायचा असेल तर हे पीस एकदम बेस्ट आहे. एकदम भरगच्च असा गळा दिसतो, एकदम सुंदर असा लुक येतो. ओके, लग्न सराई असेल, मुंज असेल त्याच्यासाठी घालायला ते एकदम <clears throat> सुंदर पीस आहे. ओके, हा जाणार आहे मल्टी कलरचा.